ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भांडण सोडवायला गेलेल्या तरुणाच्या गुप्तभागावर वार करून ठार मारणाऱ्या समीर वाघे याला शिवाजीनगर पोलिसांनी गजाआड केलंय. शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील बारकुपाडा येथे तुषार शंकर देडे हा त्याच्या मित्रांसोबत पार्टी करत होता. त्यावेळी तेथे त्याच परिसरात राहणारा आरोपी समीर वाघे आला आणि त्याने त्याच्यासोबत भांडण करून त्याच्याकडे असलेल्या धारदार हत्याराने साक्षीदार महेश डाबीच्या डोक्यावर वार करून जखमी केलं. भांडण सोडवायला आलेल्या तुषार देडे याचे गुप्त भागावर तसेच डावे बाजूच्या मांडीवर गंभीर वार करून समीरने पळ काढला. गंभीर जखमी असलेल्या तुषारचा मध्यवर्ती रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तात्काळ शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोन वेगवेगळे पथक रवाना केले. पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन मोठ्या शिताफीने आरोपी समीर मुन्ना वाघे याला MIDC Ambernath पूर्व येथून तात्काळ ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 8 तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे. यामधला जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते. तर यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला. वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत इसमाला वार केले होते. त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. जशी घटनास्थळी पोहोचून जशी घटना कळाली, घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अटक केलेली आहे. आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत.
सर, सदर सदर
क्रिमिनलचा काही पोलीस रेकॉर्ड आहे का सर?
जो मयत इसम आणि त्याचे जे साथीदार आहे त्यांचं काही रेकॉर्ड नाही, परंतु जो आरोपित आहे त्याच्यावरती एक घरफोडीचा गुन्हा दाखल आहे.
सर, आरोपी हा मानसिक रुग्ण असल्याचं असं बोललं जात आहे, खरं आहे?
त्याचं नाव त्या पद्धतीने उच्चारलं जातं, तसंही आम्ही डॉक्टरांसमोर नेऊन या घटनेची पूर्ण खात्री करून सविस्तर माहिती लवकरच देऊ.
झालेत काय?
पोटात आणि मांडीजवळ दोन प्रमुख वार आहेत. त्यात रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झालेला आहे.
सर, हत्येच्या घटना वाढत आहेत अंबरनाथ शहरामध्ये. मॉरल पोलिसिंग किंवा पोलिसांची गस्त वाढवली पाहिजे अशी आवश्यकता व्यक्त होते.
ओव्हरऑल आम्ही गस्त जी आहे ती वाढवलेलीच आहे. शिवाय आमचे डायल 112 अनुषंगाने बीट मार्शल, त्यानंतर crime mobile, control reserve mobile आणि पीटर मोबाईल ह्या पेट्रोलिंग करत असतात. शिवाय आमची दर संध्याकाळी सकाळी पोलिसांची पायी पेट्रोलिंगही सुरू आहे. जे आरोपी असतात त्यांच्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.